तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रोह्यात बांगलादेशातील हिंदूंना समर्थन करण्यासाठी हिंदू न्याय यात्रेचं आयोजन. सकल हिंदू समाजाकडून करण्यात आला बांगलादेशाचा निषेध. मितेश पाटीलला न्याय देण्याची मागणी. मितेश पाटीलच्या हत्येचा गडबमध्ये निषेध. तापमान घसरल्यानं राज्यात थंडी पुन्हा परतली. पुढील तीन ते चार दिवसात थंडी वाढण्याची शक्यता. आणि भाज्यांची आवक वाढली तरी दर मात्र कायम. महिलांच्या किचनचे बजेट कोलमडले. पाहुयात सविस्तर वृत्त. बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेला अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी आणि बांगलादेशातील हिंदूंना समर्थन करण्यासाठी रायगड जिल्ह्यातल्या रोहा येथे बांगलादेश हिंदू न्याय यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. रोह्यातील नागरिक, युवक, महिलांसह बालवृद्ध या यात्रेत सहभागी झाले होते. सकल हिंदू समाजाकडून यावेळी बांगलादेशमध्ये होणाऱ्या अत्याचाराबद्दल जाहीर निषेध व्यक्त करत सरकारकडे न्यायाची मागणी करण्यात आली आहे.
आपल्या भारतातून जो सेपरेट झालेला, वेगळा झालेला जो बांगलादेश आहे, त्या बांगलादेशमध्ये आज आपल्याच हिंदूंवर, आपल्याच हिंदू बांधवांवर जे अनन्वित अत्याचार चालू आहेत, तिथल्या लेकीबाळी सुरक्षित नाही आहेत आणि या सर्व परिस्थितीला तिथल्या राजवटीचा एक मूक पाठिंबा आहे आणि या सगळ्या गोष्टींचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे सगळं समस्त हिंदू, सकल हिंदू वर्ग जमा झालाय. तर मी या मोहिमेद्वारे, म्हणजे एक सह्यांची मोहीम आहे आणि मानवी साखळी आपण केलेली आहे, त्या मोहिमेद्वारे आपल्या राजसत्तेला हे आवाहन करते की तुम्ही याच्यामध्ये जास्तीत जास्त काळजीपूर्वक लक्ष द्या आणि आपले जे हिंदू बांधव तिकडे जे एकटे पडलेले आहेत त्यांना आपल्या आधाराची अत्यंत गरज आहे आता आणि तो आधार दाखवला पाहिजे, कारण ते आपलेच बांधव आहेत. कारण आज जर आज आपण वाचलो तरच आपल्याला भविष्य आहे.
आज जो आम्ही धर्मरक्षक हिंदू संघटनेच्या मार्फत जो निषेध मोर्चा काढलेला आहे, जर या शासनाने जर ह्याची गंभीर जर हे घेतली कारवाई केली नाही तर आम्ही अनेक संघटना परत एकत्र येऊन तीव्र असं आंदोलन करू आणि ह्याचा जाहीर निषेध वेगळ्या प्रकारे आम्ही निश्चित करू. त्यामुळे केंद्राला आमची विनंती आहे की तुम्ही त्वरित त्वरित ह्याच्यावरती कारवाई करून आमच्या धर्मरक्षक हिंदू धर्माला संरक्षित करून आमचं संरक्षण करावे ही विनंती.
बांगलादेशातील असलेल्या हिंदू धर्म धर्मांवर होणारे अत्याचार आज आपण पाहतोय. टी व्ही चॅनलला आणि मीडियाला आपल्याला समोर दिसून येत आहे की त्यांची मंदिरं तोडली जातात, त्यांचे दुकानं बंद केली जातात, त्यांना जगण्याची काही इच्छाच ठेवली नाही आहे. अशा प्रमाणे होणारे अत्याचार आपण हिंदू धर्मप्रेमी म्हणून आपल्या राजसत्तेला आणि शासनाला असं आवाहन करतोय की या निमित्ताने का होईना आमचा हा धर्म टिकून राहावा. या धर्माच्या असणाऱ्या धर्मप्रेमी या लोकांवर होणारे अत्याचार थांबवावे, नवे नवे यावर कठोर कारवाई करण्यात यावी. जे जे कोणी त्या ठिकाणी बाधित आहेत, पीडित आहेत, त्यांचे त्यांना मोबदला त्यांना देण्यात यावा आणि हा होणारा पुढील अत्याचार त्यांनी वेळीच थांबवावं ही या निमित्ताने मी सरकारला आवाहन करतो.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग समुद्रकिनारी झालेल्या शिवीगाळीनंतर शिवीगाळ केल्याचा जाब विचारणाऱ्या मितेश पाटीलला गडब येथील युवकाला मारहाण करण्यात आली होती. उपचार घेत असताना मितेशचा मृत्यू झाला. यानंतर आता मितेश पाटीलला न्याय देण्याची मागणी गडब गावातील ग्रामस्थांनी केली आहे. अलिबाग समुद्रकिनारी झालेल्या घटनेच्या निषेधार्थ कॅन्डल मार्चचे देखील आयोजन करण्यात आले होते. प्रशासनाने लवकरात लवकर मितेश पाटीलच्या गुन्हेगारांना कठोर शिक्षा करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली.
तर माझं असं मत आहे की आपण या जी वाढती गुन्हेगारी आहे ती कशामुळे वाढते, तर ज्यांना आपण पाठबळ देतो त्याच्यामुळे ते गुन्हेगारी वाढत जाते. त्या गुन्हेगारीला आला बसण्यासाठी जो कोण सहकार्य करणारे असतात त्यांना सुद्धा हे न्याय शिक्षा झाले पाहिजे. या मताशी मी आमच्या ग्रुप ग्रामपंचायत कारावच्या सर्व सदस्य सरपंच वतीने मी सांगतो की जे काही सहकार्य लागेल त्यासाठी आम्ही नेहमी सहकार्य राहील आणि माझे वैयक्तिक सहकार्य सुद्धा राहील आणि कुठलीही मदत लागली तरी सर्व माझे सहकार्य राहील. आणि या आपल्या मितेश पाटीलला न्याय देण्यासाठी आपण जसे आता एकजुटीने राहिलात त्याला न्याय मिळेपर्यंतही आपण एकजुटीने राहावं.
गडबगावचा एक होतकरू सर्वसामान्य गरीब कुटुंबातील एक तरुण आज आपणा सर्वांना सोडून गेलेला आहे. त्याचं कारण जरी वेगळं असलं तरी पण एका गरीब कुटुंबावरती फार मोठा हा आघात झालेला आहे की ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या ह्या आरोपींना फाशीची शिक्षा या ठिकाणी होणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जोपर्यंत याची संपूर्ण न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या गुन्हेगारांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा जामीन होताच कामा नाही, याचा मी या ठिकाणी आग्रहाने या ठिकाणी उल्लेख करेन. जर या ठिकाणी त्यांना जामीन झाला तरी गुन्हेगारी प्रवृत्तीची जी माणसं आहेत, जे आरोपी आहेत, त्यांचं या ठिकाणी आम्ही आखोदेखी पाहिलेली आहे.
माणगाव तालुक्यातील कुंडलिका नदीपात्रात पाण्याचा अंदाज न आल्यानं सात डिसेंबर रोजी तीन स्त्रिया आणि एक पुरुष अशा चार जणांचा बुडून मृत्यू झाला होता. आमदार भरत गोगावले यांचे पुत्र युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांनी आठ डिसेंबर रोजी मृतांच्या नातेवाईकांची भेट घेतली. यावेळी आमदार भरत गोगावले यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे पाठपुरावा करून या दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळवून देण्याचं आश्वासन विकास गोगावले यांनी दिलंय.
घटना घडली आणि त्या घटनेची माहिती आदरणीय आमदार भरत गोगावले यांच्यापर्यंत आपल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या ठिकाणी पोहोचवली आणि ताबडतोब त्यांनी मला सरकारी दवाखान्यामध्ये जाण्याची सूचना दिल्या आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथं आलेलो आहोत. निश्चितच आम्ही आमदार भरत गोगावले यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री सहायता निधीची मदत जी काय असते नातेवाईकांना ती प्रयत्न या ठिकाणी आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करू, अशा प्रकारच्या सूचना मी आमदार साहेबांना दिलेल्या आहेत आणि जे लोकांची मागणी आहे ती मागणी आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. परंतु जो काय आता घटना घडलेली आहे त्या घटनेच्या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण माहिती पोलीस यंत्रणेकडून घेऊ आणि त्याच्यावरती पुढील काय कारवाई करायची, कशा पद्धतीने कारवाई करेल ते देखील सूचना पोलिसांना देऊ.
मिरकरवाडा समुद्रात विनापरवाना घुसलेल्या कर्नाटकच्या नौकेसह हर्णे दाभोळ समुद्रात एलईडी दिव्यांचा वापर करून मासेमारी करणाऱ्या नौका मालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त तथा अधिनिर्णय अधिकारी आनंद पालव यांनी कर्नाटकच्या नौकेला तीन लाख एक्केचाळीस हजार तर एलईडी मासेमारी करणाऱ्या नौकांना प्रत्येकी पाच लाख रुपयांचा दंड भरण्याचा निर्णय दिला. रत्नागिरीतील मिरकरवाडा बंदरात कर्नाटकची अलबहार मासेमारी नौका घुसत असताना मत्स्य व्यवसाय विभागाच्या पथकानं पकडली. गेल्या दहा दिवसांपासून ही नौका मिरकरवाडा बंदरात रोखून ठेवण्यात आली होती. या संदर्भात अधिनिर्णय अधिकारी आनंद पालव यांच्यासमोर सुनावणी झाली. बंदर बदलण्याबाबतची कोणतीही परवानगी नसताना घुसखोरी करणाऱ्या नौका मालकाला तीन लाख एक्केचाळीस हजार रुपये दंड करण्यात आला आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण. खेड शहरातील पंच्याहत्तर वर्षांची परंपरा असलेले व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले मे गांधी क्लोथ स्टोअर, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन येत आहोत सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणारे सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटीज आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, चंद्रकोर पैठणी, बनारस, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, shooting shirting, dress materials, hosiery. मे गांधी क्रिएशनमध्ये sherwani, kurta suit, blazer, jackets, Shirt pant, jeans T shirt आता खास सवलतीत. पाच हजाराच्या खरेदीवर मिळवा दहा टक्के सूट. आहेरासाठी सिल्क साडी फक्त दोनशे पन्नास रुपये. शुभकार्य तुमचे, वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth store, Gandhi creation, Khed बाजारपेठ. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये पुन्हा एकदा स्वागत. अवकाळी पावसाने उघडीप देताच राज्यातील आकाश निरभ्र होऊ लागलाय. कमाल आणि किमान तापमानात देखील मोठ्या प्रमाणात घट पाहायला मिळते. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा थंडी परतली आहे. पहाटेच्या वेळी हवेत गारवा वाढलाय, त्यामुळे गावागावात आणि शहरात पुन्हा एकदा शेकोट्या पेटवल्या जात आहेत. कपाटातून गरम कपडे बाहेर काढण्यात आले आहेत. पुढील तीन ते चार दिवसात राज्यातील थंडी आणखीन वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. थंडीत हळूहळू वाढ होऊन संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा पुढील दहा दिवस थंडी टिकून राहण्याची शक्यता आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचा प्रवाह वाढला, त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा गारठा वाढू लागलाय. उत्तर महाराष्ट्रातील तापमानात मोठी घट झाली असून पारा दहा अंशाच्या खाली घसरला आहे. आज राज्याच्या तापमानात आणखीन घट होण्याची शक्यता आहे. मुंबई आणि कोकण वगळता उर्वरित राज्यात आणखीन कडाक्याची थंडी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणात जोरदार थंडी असून याचा सकारात्मक परिणाम आंबा उत्पादनावर झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीय भागात आंबा बागायतींमध्ये झाडांना मोहर आलाय, तर काही झाडांना फळधारणा देखील झाली आहे. हवामान योग्य राहिल्यास आंबा उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. जानेवारी अखेरपर्यंत आंबा बाजारपेठेत विक्रीसाठी तयार होईल. हापूस आंब्याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन वेंगुर्ले तालुक्यात होतं. तेथील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या भोगवे येथील आंबा बागायतदार महेश सामंत यांच्या बागायतीत आंब्यांच्या झाडांना मोहर आला असून फळधारणा देखील झाली आहे.
आपण समोर बघताय तर झाडांना बऱ्यापैकी मोहर आलेला आहे. गेल्या आठ दिवसात थंडीचं प्रमाण वाढलं आहे आणि समुद्राकडणारे येणारे वारे हे क्षारयुक्त वारे कलमावर येत असल्यामुळे बऱ्यापैकी फ्लॉवरिंग झालेलं आहे. आणि ह्या फ्लॉवरिंगचा माल ह्याची दक्षता व्यवस्थित जर काळजी घेतली तर कोणत्याही परिस्थितीत जानेवारी अखेर किंवा फेब्रुवारी पहिल्या आठवड्यात हा माल मार्केटमध्ये जायलाच पाहिजे असे आम्हाला आशा आहे. आणि दरवर्षीप्रमाणे हे होतं, त्याप्रमाणे यंदासुद्धा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात कंटिन्यू माल सुरू होईल. यामागे मात्र पुढे निसर्ग आहे. निसर्ग ज्याप्रमाणे साथ देईल त्याप्रमाणे त्याच्यावर हे सर्वस्वी अवलंबून असेल. थंडी यावेळी लवकर पडली आणि त्याचं प्रमाण बऱ्यापैकी आहे, त्यामुळे त्याची साथ म्हणजे निसर्गाची साथ कलमाला चांगली लागलेली आहे आणि दरवर्षीपेक्षा यंदा आंबा लवकर होणार आहे. आणि आता सध्या तर आम्ही समसुखी समाधानी आहोत फ्लोरिंगच्या बाबतीत.
गेल्या काही दिवसांपासून बाजारात भाजीपाल्याची आवक वाढली असली तरी दर मात्र कायम असल्यानं महिलांच्या किचनचं बजेट कोलमडलंय. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला झालेला अवकाळी पाऊस यामुळे तरकारी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. परिणामी आता बाजारात भाज्यांची हवी तितकी आवक होत नाहीये. आवक कमी असल्यानं दर देखील वाढलेत. शेवगा पन्नास रुपये पाव किलोवर तर लसूण पाचशे रुपये किलोच्या पुढे गेलाय. गेल्या हंगामात लसणाच्या उत्पादनात मोठी घट झाली होती. परिणामी बाजारात लसणाचा तुटवडा जाणवतोय. मागणीच्या तुलनेत आवक कमी असल्यानं भाव उच्चांकी वाढले. सध्या किरकोळ बाजारात एक किलो लसणाचे दर चारशे ते पाचशे रुपये किलोपर्यंत पोहोचलेत, तर हे दर पुढील दोन महिने तेजीत राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भाज्यांमध्ये भेंडी ऐंशी रुपये किलो, वांगी ऐंशी रुपये किलो, बटाटा पन्नास ते साठ रुपये किलो, मेथी जुडी, पालक जुडी तीस रुपये तर कोथिंबीर जुडी वीस ते तीस रुपये दराने विकली जाते. टोमॅटो देखील पन्नास ते साठ रुपये किलो दराने विकला जात आहे. सध्या भाज्यांची मागणी वाढली असली तरी मागणीप्रमाणे भाज्यांची आवक अजून होत नसल्यानं दर तेजीत आहेत. पुढील दहा ते पंधरा दिवसानंतर भाज्यांचे दर नियंत्रणात येतील असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. रत्नागिरीत पर्यटनाला चालना देण्यासाठी केरळच्या धर्तीवर जयगड खाडीत हाऊसबोट प्रकल्प सुरू केला जाणार आहे. त्यासाठी एक कोटी रुपयांची हाऊसबोट आणली गेली आहे. तिची चाचणी नुकतीच घेण्यात आली. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी सैतवडे ते राई अशी फेरी मारली आहे. तेथील निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतानाच काही सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत. येत्या आठ ते पंधरा दिवसात उर्वरित चाचण्या झाल्या की ती बोट पर्यटकांच्या सेवेत रुजू होणार आहे. याच धर्तीवर अजून चार बोटी पुढील महिन्याभरात येणार आहेत. या परिसरातील कांदळवन, पक्षी, मासे, विविध झाडे पाहण्याची संधी यामुळे पर्यटकांना मिळणार आहे. सीईओ पुजार यांनी सैतवडे ते राई अशी बोटीमधून फेरी मारली. यावेळी प्रकल्प संचालक विजयसिंग जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई, जिल्हा अभियान व्यवस्थापक अयाज पीरजादे, जिल्हा व्यवस्थापक विपणन अमोल काटकर, अभियान व्यवस्थापक विशाल लांजेकर उपस्थित होते. सध्या बोटीवरील छत उभारण्याचं काम सुरू असून पुढील आठ दिवसात उर्वरित चाचण्या घेतल्यानंतर ती बोट कार्यान्वित केली जाईल असं जिल्हा परिषद प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. जयगड खाडीत एक हाऊसबोट आली असून ती पुढील काही दिवसात प्रत्यक्षात पर्यटकांना फिरण्यासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. या माध्यमातून पर्यटन व्यवसायाला चालना मिळणार असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील अध्यापक विद्यालय भरणे येथील एकोणीसशे शहाण्णव ते अठ्ठ्याण्णवची संपूर्ण कॉलेजच्या बॅचच्या स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पितांबरी फार्म साकलोली या ठिकाणी संपन्न झाला. कॉलेज शालेय जीवनाच्या गोड आठवणी पुन्हा ताज्या करणारा पन्नाशीच्या काठावर पोहोचलेल्या जुन्या मित्रांचा पुनर्मिलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हे एक अतूट बंधन आणि गोड गोष्टींचा अनुभवण्याचं ठिकाण बनलं. राज्यभरातून विविध जिल्ह्यातून विद्यार्थी आले होते. मराठवाडा, विदर्भ, खानदेश, धुळे, नाशिक, जळगाव, बीड, अहमदनगर, पुणे, बार्शी, सोलापूर, सांगोला, बेळगाव, सिंधुदुर्ग, ठाणे, देवगड, राजापूर, लांजा, रत्नागिरी, कोल्हापूर आणि खेड अशा विविध ठिकाणाहून काही जण एक ते दोन दिवसांचा प्रवास करून कार्यक्रमस्थळी दाखल झाले. सव्वीस वर्षांच्या अंतरानं झालेल्या भेटीमुळे पुन्हा जुन्या आठवणी ताज्या झाल्या. यावेळी अशोक गिरवले यांची एम पी एस सी परीक्षेत प्रथम येऊन लातूर विभागात उपायुक्त म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच अनेक त्याचप्रमाणे पोपट पाटील केंद्रप्रमुख म्हणून निवड झाली, त्यांचा सन्मान करण्यात आला. खेडमधून विजय पालकर, संतोष चव्हाण, चंद्रकांत खेडेकर, भगवती उतेकर, भिकू जानकर, गोपीनाथ पवार, दापोलीमधून संतोष येळकर, अशरफ आंजर्लेकर, मुंबईमधून हेमंत तांबट, पुणे येथून दीपक जगताप यांनी सर्वांबरोबर समन्वय साधून उत्तम काम केल्याबद्दल त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.